आता बातमी IBN लोकमतच्या इम्पॅक्टची. Parbhani तल्या जीवनरेखा बालगृहाची मान्यता रद्द करण्यात आलेली आहे. 11 HIV बाधित मुलांचं सेवालयात स्थलांतर करण्यात आलंय. यासंबंधीची बातमी IBN लोकमतनं दाखवली होती. नारी विकास महिला मंडळाच्या जीवनरेखा बालगृहात 18 HIV बाधित मुलं राहत होती. त्यातल्या 5 जणांचा मृत्यू झालाय. सध्या संस्थेतल्या 13 मुलांना कित्येक महिन्यांपासून फक्त एक वेळचं जेवण मिळत होतं. भूक लागल्याचं सांगितलं तर जेवणाऐवजी मार मिळत होता. ही संस्था सरकारचा निधी परस्पर बळकावत होती. आता या संस्थेची मान्यताच रद्द करण्यात आली आहे.
फेब्रुवारीपासून त्याच्या मागे आहेत आणि त्यांना वारंवार सूचना देऊन 3-4 वेळेस त्यांना सूचना देऊन लेखी त्यांना निवेदन देऊनही नोटीस देऊनही त्यांचं काही सुधारणा झाली नाही. त्यामुळे सर शेवटी आम्ही हे ठरवलं की ती संस्था बंद करून त्या संस्थेच्या जी मुलं आहेत त्यांना तात्पुरत्या स्वरूपात Latur येथे HIV संस्था जी आहे Sevalaya तिथं त्या मुलांना स्थलांतरित करण्यात यावं.
आम्ही दुसरीकडे राहायला चाललो, तिथं कोणाला दुखत होतं तरी सर पाहत नव्हते. आणि जेवण झालं का हे सुद्धा असे म्हणत नव्हते की जेवण झालं का, स्वयंपाक झाला का, काय जेवण करा म्हणून असं काही सुद्धा सर म्हणत नव्हते झालं का काय. आम्ही स्वतः करून खात.
मुलगाच हवा या मानसिकतेमुळे राज्यात स्त्रीभ्रूण हत्येचं प्रमाण वाढले.